संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले
शराबी तू तू शराबी नहीं.
अनेक व्यायामशाळेचे तालमीचे वस्ताद इथं हजर झाले, सर्वांचं सहर्ष असं स्वागत आहे. आबा कापसे पटे तांदळवाडी सरपंच, सत्तूभाऊ डोकरे मोजपुरी सरपंच, राजेश भाऊ कुर्ले हजर झाले आहेत, भगवान भाऊ तायले सुद्धा हजर झाले आहेत, बालूमामा वीर बांगडे पावडीकर, रफिक भाई, गंगारामजी काळे कारभारी महाराज, अनेक असे दिग्गज माणसं, शेरोभाई सुद्धा आलेले आहेत. विचारावरती प्रेम करणारी माणसं, कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं सर्व इथं हजर झाली आहेत. त्यांचं पैलवान पूनमचंद बमणे नगरसेवक याच्या वतीनं सहर्ष असं स्वागत आहे. पैलवान अविराज भाऊ वेताळ सुद्धा हजर झाले आहे. उद्धव वस्ताद मोहीन सुद्धा हजर झाले आहेत, त्यांचाही सहर्ष असं स्वागत आहे. आलेल्या प्रत्येक कुस्ती शौकीनांचं हरसिद्धी माता व्यायामशाळा पैलवान पूनमचंद बबडे वस्ताद यांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत आहे. सुंदर प्रेक्षणीय कुस्त्यांना प्रारंभ झालेला. प्रत्येक कुस्ती बघण्यासारखी आहे. मैदानाची प्रारंभाची कुस्ती तर शेवटची कुस्ती बघून जाणार या इराद्यानं खऱ्या अर्थानं प्रत्येक कुस्ती शौकीन हजर झालेला. मराठवाड्याच्या कुस्ती पटलावरती, महाराष्ट्राच्या कुस्ती पटलावरती, नव नव हिंदुस्थानाच्या कुस्ती पटलावरती एक सुवर्ण अक्षराने हर्सुलच्या कुस्ती मैदानाचा अध्याय दिला जाणार आहे. असं हे कुस्ती मैदान जय हनुमान आखाडा पीर पिंपळगावचे वस्ताद सर्जेराव माऊली गायकवाड सुद्धा हजर आहे.
त्यांचंही सहर्ष असं स्वागत आहे. युट्यूबवरनं कॅमेरा अगदी सरसावलेला. महाराष्ट्रभर, देशभर खरी अर्थाने कुस्ती लाईव्हच्या माध्यमातून बघत बघणार आहे. जनता जनार्दन खऱ्या अर्थाने या मैदानाचा आनंद घेणार आहे. खट्ट आणि काटा कुस्त्यांचा थरार आपल्याला याच रे याच डोळा बघायला मिळणार आहे. डोळ्याचं खरोखर पारणं फिटून झाला. अनेक दिवसापासून होणार होणार म्हणून गाजत असलेल्या कुस्त्या अखेर आजच्या समयाला सफल होणार आहे. कुस्त्या जोडण्याचंही काम चालू आहे. पाच हजार ते वीस हजार रुपये इनामाच्या कुस्त्या पैलवान आपापल्या जोडून घ्या. पुन्हा मैदान मध्यंतरी चालू असल्यावर कोणी म्हणायचं नाही माझी कुस्ती राहिली आणि त्याची कुस्ती राहिली. अतिशय सुसज्ज असा भव्य आणि दिव्य देखणं नियोजन.
कृपया करून तीन हजार ते वीस हजार पर्यंत सगळे पैलवान, बाहेरचे आलेले पैलवान सुद्धा मैदान मैदानाच्या उजव्या साईडला कुस्त्या जोडणं चालू आहे. कृपया करून बाहेरून आलेले सगळे स्थानिक पैलवान आपल्या डावाला येऊन बसा. सगळे सगळे पैलवान शेवटपर्यंत सगळे पैलवान एक साईडला बसा.
सन्माननीय प्रल्हाद भाऊ चव्हाण सुद्धा इथं उपस्थित झालेली आहे. त्यांचंही सहर्ष असं स्वागत आहे. भारत देशातल्या एका मोठ्या मल्लयुद्धाला प्रारंभ झालेला.